राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. विंटर स्पेशलमध्ये आज आपण शंभर वर्षापूर्वीपेक्षाही जुनी मेथीदाण्यांच्या वरणाची म्हणजेच आमटीची रेसिपी पाहणार आहोत. खरं तर मेथीदाणा कडू असल्यामुळे फारसा खाण्यात येत नाही, तर ही आमटी मेथीदाणा घातल्यावर अजिबात कडू होत नाही. आपलं जे साधी रेग्युलर आमटी असते त्यापेक्षाही चवदार ही आमटी लागते. कोणालाच कळत नाही की यात मेथीदाणा घातलेला आहे. रोज जरी असं वरण केलं तर बऱ्याच आजारांपासून आपण लांब राहू शकतो. मेथ्यांचं वरण करण्यासाठी पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी मुगाची डाळ घालू. या वाटीने पाव वाटी मुगाची डाळ घातली आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे आमटी दाटसर होते. डाळ दोन पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घेऊ.
यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी घालू.
तर इथे मी पोहे खायचे साधारण दोन ते तीन चमचे मोड आलेले मेथीदाणे घेतलेले आहे. आठ तास भिजत घालून बारा तेरा तास बांधून ठेवले की या प्रकारे मोड येतात. किंवा तुम्ही ह्या प्रकारे मेथीदाणा घेतला तरी चालेल किंवा चार ते पाच तास मेथीदाणा भिजत घालून तशा प्रकारे घातला तरी चालेल. तुम्ही कशाही प्रकारे मेथीदाणा घाला, वरण अजिबात कडू होणार नाही.
पाव चमचा हळद घालू
आणि डाळ शिजवून घेऊ.
डाळ शिजवून घेतली आहे. आता डाळ आपण एकसारखी करून घेऊ.
तुम्ही चमच्याच्या मदतीने डाळ एकसारखी केली तरी चालेल. पूर्वी या प्रकारची आमटी घरोघरी केल्या जायची.
आता वरणाला छान आपण फोडणी देऊया. त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया एक पळी तेल. तेल गरम झालंय. आता यामध्ये घालूया मोहरी.
मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये घालूया जिरे, हिंग. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून मी कट करून घेतलेल्या आहे, त्या घालू. या वरणाला लसूण जास्त लागतो, त्यामुळे अप्रतिम चव येते वरणाला. एक मिनिट लसूण परतून घेऊ.
तर लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे.
चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालू.
पाव चमचा हळद आणि दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे, ते घालू आणि मिक्स करून घेऊ. आता हे जे वरण आपण एकसारखं करून ठेवलेलं आहे ते घालू. आता यामध्ये घालूया आपण थोडासा गूळ आणि चवीपुरतं मीठ आणि छान उकळी येऊ देऊ. त्यानंतर दोन मिनटं आपण व्यवस्थित उकळून घेऊ. हे वरणाला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा जो फेस आहे हा आपल्याला अलगद हाताने काढायचा आहे, कारण की हा जो फेस असतो ना डाळीचा, हा आरोग्यासाठी चांगला नसतो. पण आपल्याला फेस काढताना वरणाची तरी अजिबात घ्यायची नाही आहे, ही काळजी घ्यायची आहे.
जितका फेस शक्य होईल तितका काढून घेऊ.
तर वरणाला एक तीन चार मिनटं छान उकळून घेतला आहे. यामध्ये घालूया धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. इथे आपलं छान खमंग स्वादिष्ट मेथीचं वरण बनून तयार झालेलं आहे.
तर छान मऊ मऊ गरम गरम भात, त्यावरती मेथ्यांचं खमंग वरण आणि हाताने फोडलेला कांदा आणि सोबत भाकरी किंवा पोळी, बस काहीही नको. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारचं ह्या वेळेस थंडीमध्ये आमटीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.